नमस्कार, सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, साधको, आपण शब्द म्हणजे ओम या शब्दाचं सुद्धा शेवटी खंडन कसं करावं लागतं हे पाहत आहोत. आणि ओवी क्रमांक 307 पर्यंत आपलं निरूपण झालेलं आहे. आता 308 ओवीपासून सुरू पुढे करूया. सूर्य रात्रीला नाशुनी मग स्वये ये उदयासी, ऐसे असत्य बोलणे त्याची मात्रा सत्य ग्रामी न चालणे. सूर्य रात्रीचा नाश करतो आणि मग उदयाला येतो हे बोलणं असत्य आहे. सत्यग्रामामध्ये जिथे पूर्ण सत्य आणि सत्यच आहे अशा गावामध्ये हे बोलणं टिकणार नाही. याचा साधा सरळ अर्थ असा आहे, सूर्य हा त्याच्या जागी पूर्ण प्रकाशच आहे. पृथ्वी त्याच्यावरती फिरते तेव्हा रात्र आणि दिवस अशा प्रत्यक्षात नसलेल्या खोट्या गोष्टी अस्तित्वात येतात. त्यामुळे सूर्य रात्रीचा नाश करतो आणि दिवस उगवतो किंवा स्वतः उगवतो असं म्हणणं ही खोटी गोष्ट सत्यग्रामामध्ये चालत नाही. म्हणजे सत्यग्रामामध्ये केवळ सत्य हेच असतं. या संदर्भात आपणाला मागे एक निरूपण सांगितलेलं आठवत असेल की ज्ञानगावकर, योगगावकर, भक्तिगावकर आणि कर्मगावकर असे चार गावचे भाविक. ज्ञानगावचा एक ज्ञानगावकर, कर्मगावचा कर्मगावकर, योगगावचा योगगावकर आणि भक्तिगावचा भक्तिगावकर असे चार गावचे चार भाविक देवाला भेटण्यासाठी निघाले. बघायला गेलं तर ज्ञान, कर्म, भक्ती, योग हे मूलतः एकच आहे. या सर्वांचा उद्देश जे पूर्ण सत्य आहे ते गाठायचे. त्यामुळे मी ज्ञानमार्गी आहे, मी कर्ममार्गी आहे, मी योगमार्गी आहे, मी भक्तिमार्गी आहे, हा अहंकार तोपर्यंतच राहतो जोपर्यंत पूर्ण सत्य गावलं नाही. तेव्हा ते ज्ञानगावकर, भक्तिगावकर, कर्मगावकर आणि योगगावकर परमेश्वराला भेटायला जातात आणि परमेश्वराच्या गावात त्यांनी पाऊल टाकल्या टाकल्या ज्ञानगावकर विसरतो की तो ज्ञानमार्गी आहे, कर्मगावकर विसरतो तो कर्ममार्गी आहे, भक्तिगावकर विसरतो तो भक्तिमार्गी आहे आणि योगगावकर विसरतो की तो योग मार्गी आहे. हे चारी मार्ग हे चारी मार्ग म्हणजे ज्ञानी असेल, भक्ती असेल, योगी असेल, कर्मी असेल, हे चारी जण आपापल्या पंथाला साधनेला महत्व देतात आणि त्यांच्यामध्ये ग म्हणजे अहंकार वाढतो. त्यामुळे ज्ञानगावकर, भक्तिगावकर, कर्मगावकर, योगगावकर जेव्हा परमेश्वराला भेटतात तेव्हा त्यांची ही चार तऱ्हेची विभागणी ज्ञान, कर्म, भक्ती, योग ही नाहीशी होते. त्यांचा अहंकार नष्ट होतो आणि त्या पूर्ण ग्रामात पाऊल टाकल्या टाकल्या ते स्वतःच केवळ पूर्ण किंवा ब्रह्म होऊन जातात. म्हणजेच याचा अर्थ असा आहे, ज्ञान, कर्म, भक्ती, योग या चार कृत्रिम विभागणींना अर्थ नाही. जिथे ब्रह्म आहे तिथे ब्रह्म सोडून काही नाही. आत्मा आहे, वस्तू आहे, तिथे आत्मा किंवा वस्तू सोडून काही नाही. हे तिथे सांगितलेलं आहे. सूर्य रात्रीचा नाश करून मग स्वतः उदयास येतो असं म्हणायचं असेल तर ते चुकीचं आहे, कारण सूर्याच्या जागी रात्र आणि दिवस असं वेगवेगळं काही नाही. फक्त सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते, त्यामुळे नसलेली रात्र आणि दिवस उजेडात येतात. म्हणून सत्याच्या गावामध्ये सूर्य रात्रीला खाऊन स्वतः दिवस म्हणून उजेडात येतो, हे जसं असत्य आहे तसं ज्ञानगावकर, भक्तिगावकर, कर्मगावकर, योगगावकर हे आपापले पंथ ठेवून कधी आत्म्याला भेटतील हे म्हणणं कदापि शक्य नाही. म्हणून मागचं निरूपण ह्या ओवीला किती तंतोतंत जुळतं याचं वाचकाने जर त्यांना पुनर्स्मरण झालं तर ते निवेदन आणि ही गोष्ट त्यांनी ताडून पाहावी. ओवी क्रमांक 309. जागा झालेला का कधी झोपेवर रुसे, ऐसी राही का जागृती, जी जागा असलेल्याला जाग आणि. जागृती झोपेवर कशी रुसणार? नाही, जो जागा झाला तो रुसतो का की मी झोपलो होतो, मग ती झोप वाईट आहे. पहिली गोष्ट असे, झोप आली म्हणून जागृती गेली किंवा जागृती आली म्हणून झोप गेली, तर झोप आणि जागृती, जागृती आणि झोप हे बघायला गेलं तर एकाच असण्याच्या दोन बाजू आहेत. जसं दिवस रात्र ही एकाच सूर्याच्या दोन बाजू आहेत, पण प्रत्यक्षात सूर्यच आहे, तसं जाग आणि झोप ह्या एकाच माणसाच्या दोन अवस्था आहेत. फक्त प्रत्यक्षात असणे, केवळ असणे हेच असताना त्याला जाग आणि झोप म्हणायचं. फक्त सूर्य असताना दिवस रात्र म्हणायचं हे जसं खोटं आहे तेच इथे सांगितलेलं आहे. जो माणूस जागा होतो तो झोपेवर कधी रुसतो का? झोपेचा कधी राग करतो का? आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जागृती अशी असते का की जो जागा झाला त्याला जागृती येऊ शकते का? म्हणजे जागा झालेल्याला जागृती येऊ शकत नाही, झोपी गेलेल्याला जागृती येते. झोपी गेलेला जो जागा होतो तो खरा तर झोपेचा राग करत नाही, तो म्हणतो बरं झालं झोपेतून मी जागा झालो, म्हणून झोपेतून जागा झालेला कधी झोपेवर रुसत नाही. याचं कारण असं आहे, जो जागा झालेला असतो त्याला जागृती जी येते ती केवळ आणि केवळ त्या झोप या पूर्वस्थितीमुळेच येते. म्हणजे झोपेतून जागृत होणं या वेळेला जागृत झालेला माणूस झोपेवर रुसू शकत नाही, तर खरा तो त्या झोपेचं कौतुकच करील की बाई ग बरं झालं मला तू जागं केलंस. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जो जागा झाला तो जाग आल्यानंतर ऐसी राहिका जागृती, जी जागा असलेल्याला जागा आणि जो जागा झाला त्याला वेगळी जाग येऊ शकत नाही. जाग येण्यासाठी प्रथम झोपावं लागतं. झोपेतून जाग आल्यानंतर झोपेतून जाग आली म्हणून जाग्यावर आलेला किंवा जागा झालेला कधी झोपेवर रुसत नाही. खरं तर तो त्या झोपेचे उपकारच मानतो की झोपेतून त्याला जागृती आणण्यासाठी झोप स्वतः संपली आणि तो जागा झाला. आणि जो जागा झाला त्याला वेगळी जाग कोणी आणू शकत नाही. म्हणजे जाग ही केवळ झोपच आणू शकते. त्यामुळे झोपेतून जागा झालेला झोपेवर रुसू शकत नाही आणि जो जागा झाला त्याला वेगळी जाग कोण आणत नाही, त्याला जाग झोपच आणते. सारांश, जागृती झोपेवर कशी रुसणार? ती समोर तर यायला हवी ना. जो जागा झाला तो झोपेवर कसा रुसणार? कारण तो जागा झाला त्या अर्थी आता झोप उरलीच नाही. त्याच प्रकारे जागृती जागा असलेल्याला वेगळी जाग म्हणजे झोपेतून कशी उठवणार? जागृती झोपेवर कशी रुसणार? कारण जाग आली की झोप उरतच नाही. आणि त्याचप्रमाणे जागृती ज्याला जाग आली त्याला नवीन जाग काय आणणार? कारण जागृती याचा अर्थच जाग येणे. म्हणून जागृती झोपेवर रुसू शकत नाही आणि जागृत झालेल्याला दुसरी कोणतीही जाग झोपेतून उठवू शकत नाही. सारांश, निद्रा आणि जागृती या केवळ शुद्ध असण्याच्या दिसणाऱ्या भासमान गोष्टी आहेत. जसं दिवस आणि रात्र ह्या केवळ पूर्ण सत्य असलेल्या सूर्याच्याच भासमान दिसणाऱ्या परंतु खोट्या गोष्टी आहेत, खोट्या अवस्था आहेत. म्हणून जागा झालेला का कधी झोपेवर रुसे, ऐसी राहिका जागृती जी जागा असलेल्याला जागा आणि.
एतदर्थ, आता ओवी क्रमांक 310. एतदर्थ नाशा पुरतीही न असता अविद्या, तीही नसता आत्मा आत्मप्रचिती घेण्या कैसा सरसावे पुरता. एतदर्थ म्हणजे या अर्थाने पाहू जाता सांगायचं तर अविद्या, अविद्या जिला म्हणतात ती नावापुरतीही अस्तित्वात नाही. पण अविद्येमध्ये अ म्हणजे नाही, विद्या म्हणजे विद्यमान, जी विद्यमान नाही ती म्हणजे अविद्या, म्हणजे जी नाही ती म्हणजे माया, जी विद्यमान नाही ती अविद्या. म्हणजेच एतदर्थ खऱ्या अर्थाने पाहायचं झालं तर किंवा किंबहुना नाश करण्यापुरती सुद्धा अविद्या अस्तित्वात नसते. जर अविद्या अस्तित्वातच नाही तर तीही नसता आत्मा आत्मा प्रचिती घेण्या कैसा सरसावे पुरता. जर अविद्या नाहीच, तिथे फक्त आत्माच आहे, तर आत्मा आत्म्याची प्रचिती घेण्यासाठी पुढे कसा काय सरसावेल? मी मलाच कसा जाणू शकणार? कारण मी आहे हे समजणं हेच पुरेसं आहे ना. तर मी आहे हे समजणं हेच मला जाणणं आहे. असं असताना मी मला कसा जाणणार? आत्मा आत्म्याला कसा जाणणार? कारण आत्म्याला जाणायचं म्हटलं तर आत्म्याला न जाणण्यासाठी काहीतरी अविद्या माया अस्तित्वात असावी लागते. पण अविद्या जर अस्तित्वातच नाही, माया अस्तित्वातच नाही, तर आत्मा आत्म्याची प्रचिती कशी काय घेणार? म्हणजे मी मला कसा काय जाणणार? साखर साखरेला कशी काय, साखर साखरेची कशी काय चव घेणार? जीभ जिभेलची रुची कशी घेणार? असा त्याचा अर्थ आहे. ओवी क्रमांक 311. अविद्या नावतीचे जी वांझेची हरळी, तिला खुरपण्यासाठी तर्काचे खुरपे कोणा अंगी चालवावे. अविद्या तो म्हणजे नाही, विद्या म्हणजे विद्यमान, जी नाही ती तिलाच अविद्या म्हणतात. या मा सा माया, जी नाही तिलाच माया म्हणतात, जी नाही ती तिलाच अविद्या म्हणतात. असं असताना अविद्या किंवा माया ही मुळात अस्तित्वातच नाही, ती एक तऱ्हेची वांझेची हरळी आहे. म्हणजे वांझ स्त्रीच्या पोटी जर काही भराभर वाढणारे हरळीसारखे, हरळीसारखे म्हणजे दुर्वासारखे वनस्पती आली तर मुळात जी बाई वांझ आहे तिला काही उत्पत्तीच होत नाही, तर अशा वांझेच्या पोटी भराभर वाढणारी हरळी दुर्वांसारखे रान यावे हे कदापि शक्य नाही. कारण वांझ काही निर्माणच करू शकत नाही. जर वांझ काही निर्माण करू शकत नाही तर तिच्या पोटी भराभर वाढणारी हरळी म्हणजे दुर्वासारखी वनस्पती प्रसवेल हे अशक्य आहे. तशाच अर्थाने अविद्या ही अस्तित्वातच नाही, अविद्या ही स्वतः वांझच आहे.
आणि अशा अविद्येच्या पोटी, अशा वांझेच्या पोटी भरावर वाढणारी हरळी दुर्वासारखं रान आलं म्हणणं हे वेडेपणाचंच लक्षण नव्हे काय? आणि एकदा हा वेडेपणा मान्य केला तर वांझेच्या पोटी हरळी आली असं म्हणणं चुकीचं आहे. त्याच अर्थाने ती हरळी खुरपण्यासाठी आता मी खुरपे घेईन आणि ती हरळी खुरपून काढीन असं तर्काचं खुरपं घेणं आणि वांझेच्या पोटी आलेल्या हरळीचा नाश करणं हे दोन्ही गोष्टी वेडेपणाच्या आहेत. कारण वांझ काही निर्मितीच करत नाही, त्यामुळे ती हरळीसारखी दुर्वासारखी वनस्पती निर्माणच करणार नाही. जे निर्माणच झालं नाही त्याला खुरपण्याची गरजच नाही. त्यामुळे वांझेच्या पोटी हरळी यावी आणि तर्काच्या खुरप्याने त्याला खुरपावं हा वेडेपणा आहे. तशाच तऱ्हेने जिला अस्तित्वच नाही अशी अविद्या किंवा माया, ती जर अस्तित्वात नसेल तर तिथे माया नसेल आणि केवळ शुद्ध आत्माच असेल तर अस्तित्वात नसलेल्या मायेमुळे, अविद्येमुळे असं कसं म्हणू शकतो आपण की मला माझी प्रचिती घेता येत नाही, मी आहे यातच माझ्या आत्म्याची खूण, प्रचितीची खूण लपलेली आहे. त्यामुळे आत्म्याला आत्म्याची प्रचिती घेण्याची गरजच नाही, कारण इथे अनात्म, अविद्या, माया असं काहीच अस्तित्वात नाही. जसं वांझेच्या पोटी दुर्वेसारखी हरळी जन्माला येऊच शकत नसताना ती हरळी खुरपण्यासाठी तार्किक कोणतं तरी खुरपं घेईन आणि मी ती हरळी खुरपून काढीन हे म्हणणं वेडेपणाचं आहे. तसंच मला माझी प्रचिती घेता येत नाही, आत्मा आत्म्याला प्रचिती घेण्यासाठी पुढे सरसावला हे म्हणणं वेडेपणाचं आहे, कारण ते आत्मा सोडून अविद्या, माया अस्तित्वातच नाही. हे पुन्हा पुन्हा लक्षात घ्या. पुढे 312, इंद्रधनुष्य जरी सत्य असे तरी नसे का कोणी धनुर्धर त्याच्या नसे का कोणी धनुर्धर त्याच्या प्रत्यंचा बाण चढवीत असे. इंद्रधनुष्य हे जर खरोखर धनुष्य असतं तर त्या इंद्रधनुष्याच्या प्रत्यंचेवर, त्याच्या प्रत्यंचा, तर त्या इंद्रधनुष्याच्या प्रत्यंचेवर, दोरीवर एखाद्या धनुर्धराने बाण नसता का चढवला? म्हणजे इंद्रधनुष्य हे खरोखरीचं धनुष्य असतं तर त्या इंद्रधनुष्याच्या प्रत्यंचेवर, दोरीवर एखाद्या धनुर्धराने बाण सजवून तो नसता का सोडला? म्हणण्याचा मुद्दा असा आहे, इंद्रधनुष्य ही कल्पना आहे, त्या कारणाने काल्पनिक धनुष्याला प्रत्यंचा काल्पनिक आणि अशा काल्पनिक प्रत्यंचेवर कोणी बाण लावू पाहेल आणि तो सोडू पाहेल तर तो मूर्खपणा आहे. परत इथे सांगायचा मुद्दा, माया किंवा विद्या अस्तित्वात नाही एवढाच आहे.
अगस्ती मुनीसी चमत्कार दावाया जरी चालतसे मृगजळ, मग का तरी तो करी सागर जल प्राशन. अगस्तीने एका घोटात किंवा तीन घोटात सागर प्राशन केला आणि सागर संपवला, असा अगस्तीने चमत्कार केला. तर अगस्तीने तीन घोटात सागर प्राशन करून संपवला, हा जो त्याने चमत्कार केला, हा चमत्कार जर खरोखरच मृगजळ नावाचं काही जळ असतं तर ते मृगजळ सुद्धा भक्षून अगस्तीने हा चमत्कार दाखवला असता. परंतु मृगजळ जे नाहीच ते प्राशन करता येत नाही, त्या कारणाने मृगजळ प्राशन करण्याचा चमत्कार अगस्ती करू शकला नाही. जरी यदा कदाचित त्याने तीन घोटात सागर प्राशन करून संपवला असला तरी, म्हणजे जे अस्तित्वात नाही ते प्राशन करता येत नाही. आणि जे कितीही मोठा आहे आणि प्राशन केलं आणि चमत्कार झाला म्हटलं तरी प्राशन करण्यासाठी सागर अस्तित्वात आहे म्हणून तो प्राशन करता आला. अन्यथा अगस्तीने मृगजळाला प्राशन केले असते तर तो अधिक महान चमत्कार ठरला असता. पण जे नाही ते प्राशन करता येत नाही, एवढाच इथे सांगायचा मुद्दा आहे. कितीही मोठा अगस्ती असेल, कितीही प्रशांत महासागर मोठा असेल तरी सागर आहे म्हणून तो कोणी ना कोणी पिऊ शकतो. म्हणून सागर असल्यामुळेच त्याचं प्राशन अगस्ती करू शकला. जे मृगजळ अस्तित्वातच नाही त्याचं प्राशन अगस्तीलाही करता येऊ शकत नाही. एवढाच इथे सांगायचा मुद्दा आहे. पुढे ओवी क्रमांक 314. शब्दाक्रमणे साहण्या जोगी जरी जगी असे अविद्या, तर आगीने का जाळावी लागे गंधर्व नगरी. शब्दाची आक्रमण सहन करण्यासारखी जर या जगात अविद्या असती तर, म्हणजे अविद्येचा नाश करायचा आहे, मायेचा नाश करायचा आहे असं आपण सतत म्हटलं, आणि कितीही शब्दाच्या आक्रमणाने, शब्दाच्या माध्यमाने, ओंकाराच्या जपाने आपण अविद्या नाश करायचा प्रयत्न केला तरी ते अशक्य आहे. कारण अविद्या जर अस्तित्वातच नाही तर ओंकाराच्या आक्रमणाने तिचा नाश कसा होईल? आणि तो झाला असता तर आगीने का जाळावी लागे गंधर्व नगरी? तर गंधर्व नगरी जाळण्यासाठी आगीची गरज काय होती? थोडक्यात जर अविद्येला जगात वास्तविकता असती तर, जर अविद्येला जगात वास्तविकता असती तर जी प्रत्यक्षात नाही त्या कारणे ओम शब्दाने किंवा त्याच्या आक्रमणाने ती नष्ट करणेही असंभवनीयच असते. अविद्या जगात नाहीच, त्यामुळे ओम या शब्दाच्या आक्रमणाने ती नष्ट करणे सुद्धा असंभवनीय आहे. जे नाही ते नष्ट कसे काय करणार? ज्या प्रकारे गंधर्व नगरी ही आगीने जाळण्याची आवश्यकता का भासावी? कारण जे नाही ते नष्ट करण्याचा कोणताही प्रयत्न वेरगळपणाच ठरतो ना. माया नाही, अविद्या नाही, तर ओम शब्दाच्या आक्रमणाने ती नष्ट करावी असं कसं काय शक्य होईल? तशीच गंधर्व नगरी ही जी केवळ कल्पना आहे तिला आगीने जाळावं म्हणावं हेही तितकंच वेडेपणाचं आहे. पुढे ओवी क्रमांक 315. दीपा पुढे अंधार सत्यत्वे काय उभा ठाके, प्रकाशाचा विषय अंधार नसता तो दीप प्रकाशाने कैसा ये नासता. तैसी अविद्या जी नसेची ती कोण कैसी घालवी नासवी. दीपा पुढे अंधार सत्यत्वे काय उभा ठाके. उजेडा पुढे अंधार उभा ठाकतो का? कारण उजेड आहे याचा अर्थ अंधार नाही असाच होतो. प्रकाशाचा विषय अंधार नसता, प्रकाशाचा विषय केवळ प्रकाश, प्रकाशाला अंधार माहीतच नाही, तसा दिव्याला अंधार माहीतच नाही. त्यामुळे प्रकाशाचा अंधारा विषय असू शकत नाही आणि त्याचमुळे दिव्यापुढे अंधार नाहीसा झाला हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. दिवा आहे तिथे अंधार नसतोच, प्रकाश आहे तिथे काळोख नसतोच. प्रकाशाचा काळोख हा विषय नाही, तद्वत दिव्यापुढे काळोख राहत नाही, पण दिवा म्हणजे प्रकाश आहे. प्रकाशाचा अंधाराशी काही संबंध नसल्यामुळे प्रकाश आला आणि अंधार गेला किंवा दिवा लावला आणि अंधार गेला हे म्हणणं वेडगळपणाच आहे. दिवा लावला याचा अर्थच तिथे अंधार नाही, सूर्य उगवला याचा अर्थच तिथे रात्र नाही, इतकाच आहे. तो दीप प्रकाशाने कैसा ये नासता. जर अंधार हा दिव्याचा विषयच नाही तर दिवा लावून अंधार नासला हे म्हणणं वेडगळपणाचं नाही का? तैसी अविद्या जी नसेची ती कोण कैसी घालवी नासवी. तशीच जी अविद्या माया नाहीच ती ओंकार असला म्हणून काय झालं? जी नाही ती गोष्ट ओंकार शब्दाने कशी घालवली जाईल? प्रकाश आहे याचा अर्थ अंधार नाही, सूर्य आहे याचा अर्थ रात्र नाही. प्रकाशाचा विषय अंधार नसताना दिव्यामुळे अंधार गेला, सूर्यामुळे रात्र गेली, त्यानंतर ओंकारामुळे अविद्या मायामोह गेले हे म्हणणं सर्वस्वी वेडगळपणाचं आहे. जे नसतं ते घालवण्याची गरजच नाही आणि दुसरं म्हणजे जे नसतं ते कोण कसं घालवणार, इतकाच त्याचा अर्थ आहे. ओवी क्रमांक 316.
दिवस उजाडता तो पाहण्या लावी जरी दीप, नव्हे का व्यर्थ क्षीण. दिन उजाडता दीप नाका त्या पुढती ठरे दीन. दिवस उजाडल्यानंतर, दिवस उजाडला आता बघूया बघूया म्हणून जर कोण दिवे लावील, लाईट लावील तर तो वेडेपणा नाही का? तो व्यर्थ शिणवटा नाही का? दिवस उजाडला याचा अर्थच आता सर्व लख दिसायला लागलं. तर दिवस उजाडला, चला चला बघू बघू दाखवा दाखवा म्हणत जर कोण मेणबत्ती घेऊन दिवे घेऊन जाईल तर तो वेडपटपणा नाही का? म्हणून दिवस उजाडता तो पाहण्या लावी जरी दीप, नव्हे का तो व्यर्थ क्षीण. दिवस उजाडल्यानंतर तो पाहण्यासाठी कोणी दिवे लावले तर हा व्यर्थ खटाटोप किंवा ही फालतूची धडपड नव्हे का? कारण दिन उजाडता दीप नाका त्या पुढती ठरे दिन. कारण दिन उजाडला म्हणजे दिवस उजाडला याचा अर्थच पूर्ण सूर्य आला, पूर्ण दिवस उजाडला की त्याच्या पुढे मिणमिणता दिवा जो असतो तो हीन दीन ठरतो. कारण सूर्यप्रकाशापुढे दिव्याचं काही कामच नाही. सूर्यप्रकाशापुढे म्हणजे दिन उजाडता त्याच्या पुढे दीप दीन ठरतो. दिन उजाडला, दिवस उजाडला की त्याच्या पुढे दिवा हा दीन ठरतो, म्हणजे गलित गात्र व्यर्थ ठरतो. अशाच अर्थी दिवस उजाडल्यानंतर दिवा लावणं ही एक खुलचट कल्पना आहे, ही व्यर्थ धडपड आहे. दिन उगवला याचा अर्थच आता दिव्याची गरज नाही. दिन उगवल्यानंतर त्याच्यापुढे दिवा लावणं म्हणजे दिनापुढे दीप दीन ठरणे आहे. दिवसापुढे दिवा दीन म्हणजे गलित गात्रच ठरणार. सूर्यापुढे दिव्याची महत्ता ती काय असणार, असाच त्याचा अर्थ आहे. म्हणून आत्मज्ञान जिथे आहे, आत्मा जिथे आहे तिथे अविद्येला अस्तित्वच नाही, हे पुन्हा पुन्हा सांगायचं आहे. आणि अशा अर्थी ओमचं काम आत्मविद्येमध्ये खरं काही नसतंच. अस्तु. आज आपण 316 भागांपर्यंत पाहिलं. पुढील निरूपण उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत आपणाला शुभ दिन चिंतितो. धन्यवाद. अस्तु.